हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. तर व्हिडिओ शनिवारचा व्हिडिओ आहे, म्हणजेच कालचा. तर व्हिडिओ आज संडेला येत आहे, म्हणजेच आज. आणि बघू शकताय, तर पहिले सांगते, स्वयंपाक सर्व झाला होता. मटकी बटाट्याचं कालवण केलं होतं, बटाट्याची पिवळी भाजी केली होती, भात आणि चपात्या केल्या होत्या. 6:30 वाजता, 6:45ला स्वयंपाक पूर्ण झाला होता. संध्याकाळी आम्हाला जायचं होतं मम्मीसोबत भाजी वगैरे आणायला, कारण पप्पांचं वर्ष श्राद्ध होतं, त्याच्यामुळं मला मम्मीसोबत भाजी वगैरे सर्व सामान आणायला जायचं होतं. नाक्यावर जायचं होतं, तर स्वयंपाक वगैरे लवकर करून घेतला. आणि हे संध्याकाळचा व्हिडिओ आहे बघा, नाक्यावरून आल्यावरतीचा व्हिडिओ आहे. स्वयंपाक वगैरे करून गेले ते, नाक्यावरून आले, सामान वगैरे सर्व घेऊन मम्मीकडे ठेवलं, मम्मीच्या इथे जाऊन आले मग. आणि मग चिकन आणलं होतं, तर चिकन म्हणले सुकं चिकन करत आहे. तर इथं पटकन अशी कमी साहित्यामध्ये मस्त असं चिकन बनवलं होतं. तर हे बघू शकताय, मी चिकन पहिले धुवून घेतलं, त्याला हळद, मीठ, थोडी अद्रक लसूण पेस्ट लावली आणि थोडा वेळ ठेवलं होतं झाकून मॅरिनेटसाठी. आणि तोपर्यंत इथं वाटण करून घेतलं. खोबरं, थोडंसं खोबरं घेतलं, अगदी 2 चमचे एवढं सुकं खोबरं आणि 2 कांदे, लसूण आणि अद्रक लसूण पेस्ट केली आणि कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या आणि वाटून घेतलं. आणि तेलामध्ये कांदा, टॅमॅटो लाल करून घेतले मस्त असं. आणि हे मसाला वाटलेला पण घातला. सुकी ग्रेव्ही करायची होती, पण म्हणून थोडासाच मसाला वाटून घेतला. आणि बघू शकता, तेल सुटेपर्यंत मस्त असा मसाला परतून घेतला आहे. आणि इथं मी चिकन मसाला घातला एक पॅकेट आणि लाल तिखट मसाला घातला. तुम्ही याच्या जागी गरम मसाला पण घालू शकता किंवा बेडगी मिरची पावडरसुद्धा घालू शकता. आणि इथं मस्त असं परतून घेतलं परत एकदा तेल सुटेपर्यंत. नंतर त्याच्यामध्ये मी धुवून हळद, मीठ, अद्रक लसूण पेस्ट लावलेलं चिकन टाकलं. आणि चिकन जर तुम्हाला शिजून घ्यायचं असेल तुम्ही शिजून पण घेऊ शकता. मी इथं शिजून नाही घेतलं कारण उशीर झाला होता. 9:30 वाजता आले घरी. मग तिथून पुढं मग हे चिकन वगैरे धुवून वगैरे घेतलं. मग हे चिकन बनवता बनवताच मला 10:30 बरोबर झाले. त्याच्यानंतर तिथून पुढं मग आज खूप गडबड झाली माझी. तिथून पुढं मग म्हणून व्हिडिओ पण एडिटिंग करायला भेटला नाही. तिथून पुढं मग स्वयंपाक वगैरे झालं, मग सगळे जेवलो. आणि जेवल्याच्या नंतर मग मी कपडे जरा कपाटातले कपडे थोडेसे म्हणजे विस्कटले होते सगळेच, पण एक कप्पा घेतला फक्त, म्हणले थोडंसं हे करते, कारण साडी घालायची उद्यासाठी होती. मग ते साड्या कुठल्या ह्याच्यात ठेवलं तेच मला भेटत नव्हत्या, म्हणजे साधी अशी सिंपल साडी भेटत नव्हत्या. तर मी सगळं एक कप्पा काढला, तर एक कप्पा काढला सगळंच. एक आपल्या बायकांचं कसं असतं, हाताखाली निघलं तर सर्वच एकाच्या जागेवर सगळंच करून घ्यायचं. तसंच माझं झालं, पूर्ण कबाटच साफ केलं. तर मला 1:15 वाजले कबाट पूर्ण घडी करता करता. तिथून पुढं मग नंतर मग थोडं मोबाईल वगैरे घेतलं, पण एडिटिंग वगैरे काय करता नाही आलं. थोडंसं काम केलं फोन व्हिडिओचं. नंतर मग म्हणलं सकाळी व्हॉईस वगैरे वगैरे देईल, एडिटिंग करेल पुढची, पण काय झालं नाही. सकाळी लवकर उठले, मग मम्मीकडे गेले आवरून.
काम काहीच नाही केलं, काम आल्यावर केलं. त्याचा व्हिडिओ तुम्हाला उद्या येईल. आज किती वाजता आले, काम केलं, किती घाई गडबडीत, तो व्हिडिओ तुम्हाला नक्कीच उद्या येईल. तर हा व्हिडिओ कालचा आहे, तो आज येत आहे, रविवारी शनिवारचा व्हिडिओ आहे. तर तिथून पुढं मग सकाळी लवकर उठूनच आंघोळ वगैरे केली, देवपूजा वगैरे, वटा वगैरे धुवून आणि चाय वगैरे सर्व झाला. आणि यश पण गेला, त्याचं काम होतं, आज सुट्टी होती, पण त्याचं काम होतं बाहेर, तर तो पण गेला. आणि मग मी पण गेले. मग थोड्या वेळाने 9 वाजेपर्यंत गेले मम्मीकडे, 9:15 वाजेपर्यंत. आणि मग तिकडे गेलं, स्वयंपाक वगैरे करायचा होता, दोघीच होतो मम्मी आणि मी करायला. बहीण पण आली होती माझी, ती आली 11:30 वाजेपर्यंत ती आली. मग पप्पा म्हणजे सर्व करून घेतलं आम्ही, पूजा वगैरे करून घेतली. तर पूजा केल्याच्या नंतर मग मी इकडं घरी आले. तिथून पुढं मग काम वगैरे केलं. काम काहीच करून नव्हते गेले, मला इथं काम करत बसले तर मग तिकडं उशीर होईल आपल्याला, त्याच्यामुळं पहिलं जे महत्त्वाचं काम आहे ते मग तिकडं जाऊन आले. मी 2 वाजता आले, 2 2:15 वाजता आले. तिथून पुढं आल्याच्या नंतर कामं आवरले. तो व्हिडिओ तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल. आता सांगितलं तर तुम्हाला मग उद्या बघायला आवडणार नाही, तर मग आता सांगत नाही. आणि तर बघू शकता एक साईडला मी चिकन आता सर्व टाकून घेतलं, थोडं हे पण टाकलं याच्यामध्ये कोथिंबीर आणि मीठ वगैरे घातलं आणि पाणी नाही घातलं, फक्त मसाल्याचं पाणी घातलं आणि वरती ताटामध्ये थोडंसं पाणी टाकलं मी, थोडं म्हणजे जसं पाणी गरम होईल तसं चिकन पण शिजतं. आणि एकीकडे भांडे घासत आहे, भांडे काय मग स्वयंपाकाचेच भांडे होते, जेवणाचे भांडे मी काही घासले नाही. जेवणाचे भांडे म्हणजे आता नंतर घासायला, कारण खूप थकले होते. आणि नंतर जेवल्याच्या नंतर घासून बोलले, पण असं झालं की मी जेवणाच्या नंतर लगेच मी कपडे काही ते घडी करायला घेतले, त्याच्यामुळे ना भांडे राहून गेले. मग भांडे घासले नाही मी, जेवून जेवून सर्व झाले होते ते. ते भांडे सकाळी खूप असा ढिगारा पडला. सकाळी भांडे मग घासले नाही, तिकडून आल्यावर घासले मम्मीच्या इथून. मग रात्री झोपायलाच खूप उशीर झाला होता. आणि ताईंनो, व्हिडिओ आवडतात की नाही ते पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. छान छान असं व्हिडिओ बघायचे असेल माझे तर नक्की चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून जे व्हिडिओ मी टाकन ते तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. आणि ड्रेस घातला होता, ड्रेस घालून नाक्यावर गेले होते, तर केस आल्याला बांधले पहिले, कारण खूप गरम झालं होतं. आणि म्हणलं बाहेरून आलं होतं जास्तच गरम होतं. ते बघू शकता लास्ट लुक. चिकन आहे ना, खूप वेळ झाला चिकनला, पण चिकन ना काय शिजलंच नव्हतं, थोडंसं कच्चंच होतं, पण खूप छान आणि एक नंबर चिकन झालं होतं. चिकन मसाला तुम्ही बोलू शकता याला, किंवा चिकन ग्रेव्ही पण बोलू शकता, किंवा चिकन सुक्का पण बोलू शकता. चला तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ, साधा सिंपल मस्त असा, तर नक्कीच कमेंट करून सांगा. आणि या सर्वांनी जेवायला मस्त असं चिकन सुक्का किंवा चिकन ग्रेव्ही तयार झालेली आहे. नक्की एकदा ट्राय करा, खूप मस्त झाली होती, टेस्टी खूपच झाली होती, पण थोडंसं चिकन कच्चं राहिलं होतं. ठीक आहे, नक्कीच आवडलं तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.